You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात सुद्धा आता साखर वाटपाचा मोफत कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि वेगवेगळे व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहेत. काही आता बोधेगावचा सुद्धा व्हिडिओ चांगलाच त्या ठिकाणी व्हायरल होतोय. गावातले ग्रामस्थ, महिला दिवसभर रांगेत उभे आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडनं कागद बिगदं घेतली घेतली सगळी आणि शेवटी हात रिकामे सगळ्याला. एक गोष्ट अशी आहे की या सगळ्या याच्यामध्ये 100 बोकडं कापून जसं कुणी परत खासदार होत नसतं, तसंच अशी मोफत साखर वाटून सुद्धा परत कुणी खासदार होत नसतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. मोफत तुम्हाला वाटायचंच आहे ना, तर तुम्ही मोफत काय वाटायला पाहिजे? तर या दक्षिणेतल्या नगर शहरासह सगळ्याच तालुक्यातल्या जी तरुण पिढी आहे त्यांच्या हातात तुम्ही रोजगार वाटा ना. आमच्या ज्या माता भगिनी महिला आहेत त्यांना स्वयंरोजगार वाटा. आज दक्षिणेमधला जो शेतकरी बांधव आहे तिथं लाईट बिलचा मोठा विषय आहे, मोफत 100% वीज वाटा, नगर शहरामध्ये मोफत वीज वाटा. आज या शहरामध्ये त्या ठिकाणी पिण्याचं पाणी जे आहे ते वर्षातनं फक्त 50 ते 150 दिवसच येतं आणि तेही स्वच्छ पाणी नसतं. त्यामुळे पाणीसुद्धा तुम्ही आम्हाला 100% मोफत वाटा त्या ठिकाणी. हे मोफत द्यायची जी स्कीम आहे, आपल्या कल्पनेमध्यंतरी मोफत देवदर्शन त्या ठिकाणी होऊन गेलं. त्याच्यानंतर आता हे मोफत साखरेचा सगळा प्रकार चालला आहे. मुळात ही साखर येते कुठनं, ही कोणत्या निधीतनं साखर वाटली जाते हे कळालं पाहिजे जनतेला की तुम्ही आणली कुठनं ही साखर, कोणता निधी यासाठी वापरलेला आहे. आता तर काय म्हणे की माता भगिनींसाठी मोफत साडी वाटपाचा देखील कार्यक्रम त्या ठिकाणी लवकर सुरू होणार आहे. हे लक्षात घ्या की 5 किलो साखरेनं मोफत देऊन काय भागत नसतं. मोफत तुम्हाला जर द्यायचंच असेल तर तुम्ही नगर दक्षिणेत जेवढे कुटुंब आहेत त्या प्रत्येक कुटुंबाला त्या ठिकाणी मोफत प्रत्येक महिन्याचा 5 वर्षांसाठीचा किराणा त्या ठिकाणी दर महिन्याला दिला पाहिजे. 5 वर्ष दर महिन्याला त्या ठिकाणी मोफत भाजीपाला दिला पाहिजे, मोफत दूध दिलं पाहिजे, मोफत त्या ठिकाणी तुम्ही गॅस दिला पाहिजे, मोफत पेट्रोल दिलं पाहिजे. मुलांची शिक्षणं जी आहेत हायर एज्युकेशनचं ती मोफत त्या ठिकाणी केली पाहिजेत. आरोग्याचा खर्च आहे तो सगळा मोफत केला पाहिजे. नगर शहरातले रस्ते आहेत, गावगावचे गावगावांना जोडणारे रस्ते आहेत, तालुक्या तालुक्यांना जोडणारे रस्ते आहेत, सगळ्या तालुक्यांना नगर शहराशी जोडणारे रस्ते आहेत, ते रस्ते तुम्ही नीट त्या ठिकाणी केले पाहिजे. त्याचबरोबर या दक्षिणेतला जो बाजारपेठेतला शहरातला जो प्रश्न आहे, इथला जो उद्योजक आहे त्याची सुद्धा आज वाईट अवस्था त्या ठिकाणी आहे. अनेक जण व्यवसाय नीट होत नाही, उद्योग नीट होत नाही म्हणून कर्जबाजारी त्या ठिकाणी आमचे काही उद्योजक आणि व्यापारी बांधव आहेत त्यांचे कर्ज सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी भरून सगळं मोफत स्कीममध्ये त्यांना मोकळं केलं पाहिजे. जर एवढं सगळं केलं तर मग खासदार जो आहे तो कसा असतो हे लोकांना कळेल. मध्यंतरी खासदार म्हणत होते की सगळ्यांचं मेंदूचा CT scan मी करेल. अरे तुम्ही डॉक्टर आहेत असं आमच्या वाचनात आहे, पाहण्यात आहे. खरं तर विरोधकांचं मेंदू तपासायचं काम नाही, तर खासदारांचाच मेंदू जो आहे तो तपासण्याची वेळ त्या ठिकाणी आता आलेली आहे. खरं तर खासदारासारख्या माणसाकडनं अशा प्रकारच्या काही थातून मातून स्कीम ज्या आहेत मोफतच्या, 5 किलो साखर वगैरे वगैरे, मोफत देवदर्शन, हे अपेक्षित नाही आहे. देवावरती सगळ्यांची श्रद्धा आमची आहे, नागरिकांची आहे, मतदारांची आहे, देवाची भक्ती सगळेजण आपापल्या परीने करीतच असतात सगळ्यांना. परंतु हे मोफतच्या नावाखाली निवडणूक आयोग जो आहे त्याचं लक्ष त्या ठिकाणी नाही आहे का, की हे कुठनं चाललंय सगळे, कसं चाललंय? आज देशामध्ये आपण बघतोय काय परिस्थिती आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं मोफत हे जे काही साखर वाटपाचा कार्यक्रम आहे तो 5-5 किलोचा, म्हणजे साखर काय 200-250 रुपये साखर ती सगळी होईल, त्याच्याऐवजी शाश्वत असा आमच्या हजारो तरुणांचा रोजगाराचा जो विषय तो त्या ठिकाणी मार्गी लावायचं काम करा. या निमित्तानं मी खासदार मोदींना हे सांगेल की थोडं तरी खासदाराची जी कामं असतात ती काय ही समजून घेऊन तुम्ही थोडंसं बरं वागण्याची अपेक्षा मतदारांची आहे. आता तुमचं जे काही चाललंय ते काय का खासदाराला शोभणारं निश्चितपणे नाही आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.